गुड मॉर्निंग मित्रांनो. Have a cup of tea. No, it's a काय आहे आपलं, हे आपलं बघा, दिस is our.
लुत्फ उठाइए अच्छे से.
<laughs>
तर मित्रांनो, मी जे पित होतं ते होतं बनाना शेक. मी ना तर पहिल्यांदाच केलं होतं, पण बढिया झालं होतं, त्यामुळे मी एन्जॉय करत करत पित होतो. बरं ते जाऊ द्या, मग आपण रोजप्रमाणे गेलो होतो लायब्ररीला आणि तिथं मी एक कंटेंट क्रिएशनवर थोडं लेक्चर पाहिलं. मी कोशिश तर करतो की माझ्या कंटेंटमध्ये काय इम्प्रूव्हमेंट होईन, काय होईन, कसं होईन आणि त्याच्याबद्दल जे काही लर्निंग्स आहेत ते थोडंफार लर्न करायचं कोशिश करतो आणि अप्लाय करायचं कोशिश करतो. बाकी मी तर पार्ट टाईम कंटेंट क्रिएटर आहे, कारण की फुल टाईम तर आपण स्टुडंट आहोत आणि आपल्याला अभ्यास वगैरे करावा लागते. आणि जेव्हा जेव्हा मी अभ्यास करून करून बोर झालो तर मग मी कंटेंट बनवतो. तशी मला आवड आहे कंटेंट क्रिएशनची यार, म्हणून मी ना वर्ल्ड लार्जेस्ट कंटेंट क्रिएशन असा काहीतरी व्हिडिओ बघितला होता, तर त्याच्यात खतरनाक आयडियाज सांगू राहिले होते. बिअर बायसेप्टवाला रणवीर अलाहाबादिया पण होता तिथं. तर मग त्याच्यानंतर मी लागलो अभ्यास करायला. आज थोडं म्हटलं चला उपसं करून घेऊ आपण, कारण की एक एक सब्जेक्ट धीरे धीरे करून घेतलं की मग लवकर आटोपात येते. तसं आणखी माझे पेपर तर 3 डिसेंबरपर्यंत आहेत, म्हणजे आणखी 15-17 दिवस. त्याच्यानंतर आम्हाला पण सेमिस्टर एंडचे सुट्ट्या लागून जातात. पण माझी इच्छा आहे की या सुट्ट्यामध्ये काही ना काही आपण बेनिफिट उचलू आणि काही ना काही लँग्वेज वगैरे प्रिपेअर करू, कारण की माझ्याजवळ फर्स्ट इयरमध्ये लॅपटॉप वगैरे नव्हतं ना, तर मी ना कोणचीच लँग्वेज परफेक्ट नाही केलेली, फक्त बेसिक बेसिक सीचं केलेलं आहे बस. तसाच क्रिकेट खेळायला पण मुलं नाही येणार, कारण की आता पेपर जवळ आले ना, तर अभ्यास करायला सगळे लागलेले आहेत. बाकी आपण ना जे काल टाइम लॅप वगैरे लावलं ना, ते टायमर लावून अभ्यास करायचा, ते ना आपल्याला बेनिफिट होऊ राहिला मित्रांनो. आज पण मी ना टाइम वगैरे लावला होता आणि त्याच्यानुसार स्लॉट पाडून पाडून अभ्यास करत होतो. तेच बेनिफिट आहे. जर तुमच्या माइंडला डायरेक्शन असली ना, तर तो त्या डायरेक्शननं बरोबर काम करते आणि डायरेक्शनच नसली तर तो कुकडे पण इकडे तिकडे भटकत राहते. बाकी तर काही टेन्शन घ्यायचं काम नाही मित्रांनो, एकदम रिलॅक्स राहायचं, आपलं काम करत राहायचं धीरे धीरे, कारण की आपल्या घरचे एवढे पैसे लावून राहिले, त्याचा काही ना काही बेनिफिट झाला पाहिजे ना, आपल्याला काही ना काही अचिव्हमेंट्स करायला लागेल ना आपल्या लाईफमध्ये. आणि हे 20s पुन्हा नाही, तर जेवढं होऊ शकेल तेवढं एन्जॉय करा, जेवढं होऊ शकेल तेवढं अभ्यास करा. बाकी मला हे मॅडम खूप आवडतात, म्हणजे या मॅडमचं लेक्चर खूप आवडतात. तुम्ही गलत अर्थ घेसान लेखही हो. आणि त्याच्यात बघा एक्झाम्पल पहिलं म्हणजे रामचंच असते, बघून घ्या, आपलंच पहिलं नाव आहे राम आणि श्याम. तर मला पण खूप चांगलं वाटलं मॅडमनं पहिलं माझ्याच एक्झाम्पल घेतलं राम, मतलब दिल तो ऐसे गार्डन गार्डन हो रहा है मित्रो. नंतर आता जेवणाची वेळ झाली होती आणि मी ना करीबन 1 घंटा 30 मिनिट बरोबर अभ्यास केलाय. आणि चला आता याच्यानंतर आपण थोडं जेवण वगैरे करून येऊ आणि थोडा फ्लॅटवर आराम करू. नंतर राहिलेला स्लॉट तो पण कंप्लीट करून टाकू अभ्यासाचा. मला कधी कधी प्रश्न येते मित्रांनो, what is success? तर सक्सेस म्हणजे एवढंच की आपण जर आपली मनचाही लाईफस्टाईल जगत असू तर आपण सक्सेसफुल आहोत.
तर गाईस पुन्हा चाललोय लायब्ररीत, जेवण केलं, थोडा आराम केला फ्लॅटवर आपल्या. तर चला बघून चालतो, बाहेर येऊन घसरलो तर कांड हो जाएगा.
मित्रांनो, आता धीरे धीरे तुमचा भाऊले पण कोडिंगचे कन्सेप्ट क्लिअर होऊ लागले. मजा येते यार, मध्ये पण काही समजलं की आहे ना. एफर्ट वर्थ it असतात मित्रांनो. एफर्ट देत जा कोणत्या गोष्टीवर, डेफिनेटली तुम्हाला रिझल्ट मिळतील. मित्रांनो, मला आज एक कहावत अशीच बघत होतो इंस्टाग्रामवर बहुतेक, तर तिथं दिसली. मकरंद अनासपुरे आपले मराठी अभिनेता आहे, तर त्यांची अशी आहे की कष्टाला पर्याय नाही, कष्ट केल्या बिगर भाकर तुकडा कसा धकन. म्हणजे छान आहे मराठी एक मकरंद अनासपुरे झाले एक खतरनाक आहेत ॲक्टर्स. तर गाईज, जे माझ्या मागे दिसते ना ते आहे आमचं ऑडिटोरियम. एवढं मोठं ऑडिटोरियम आहे, पण फक्त फंक्शन वगैरे, म्हणजे जेव्हा फंक्शन वगैरे असतात ना तेव्हाच तिथं आम्ही जातो, नाही तर काही नाही. तिथं आपली लायब्ररी पण त्याच्यातच आहे, बॅक साईडने गेलं की ग्रंथालय. तर अशी गोष्ट आहे मग. तर मित्रांनो, कधी कधी ना मला आजूबाजूनं कोण आली, समजा कोण आलं, कोणता पण फ्रेंड वगैरे, तर कशी सोशल एन्झायटी टाईप वाटते थोडं. पण आता आता थोडा कॉन्फिडन्स वाटत आहे. काय आहे त्याच्यात एवढं, म्हणजे कॉन्फिडन्स बाय बूस्ट करायचं आहे, कारण की आताच आपण लॉंग व्लॉग सुरू केली. ठीक आहे, अँगल थोडा दूर घेतला ना तर तिथून व्हॉइस क्लिअर नाही येत त्यामुळे. पण ठीक आहे, धीरे धीरे कॉन्फिडन्स बूस्ट होईल आपला. आणि आता हेच कंटिन्यू करायचं आपल्याला लॉंग व्लॉग्स. तुम्ही सपोर्ट करा फक्त. चला मग आता जेवण करतो मी पटकन.
मी क्रांती चौकातून चाललो होतो आणि इथं बघा आपल्या कॉलेजची मुलं परफॉर्म काहीतरी नाटक करतायत. आवाज पण क्लिअर नसेल कारण की इथं ट्रॅफिक आहे मित्रांनो. तो बघा तिथं प्रिन्स पण आहे उभा. तर असं यांचं नाटक परफॉर्मन्स चालू आहे इथं. आणि इथं क्रांती चौकमध्ये खतरनाक गर्दी.
मी इथं सायकलवर आलो होतो मित्रांनो, इकडून चाललो होतो, थोडं काम होतं इकडे, मधुबनला गेलो होतो टेम्पलला.